तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Kaveri Sable, Make It Simple या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत विंदा करंदीकर म्हणजेच गोविंद विनायक करंदीकर यांची अत्यंत सुंदर शब्दात मांडलेली कविता, जिचं नाव आहे एवढे लक्षात ठेवा. उंचीन वाढती आपुली करुणी दुसऱ्यांचा हेवा, उंचीन वाढती आपुली करुणी दुसऱ्यांचा हेवा, ज्याचे श्रेय त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा, ज्याचे श्रेय त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्यांची त्यास गौरवी, तीन कामे आपुल्या एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्यांची त्यास गौरवी, तीन कामे आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ऐकून घ्यावे सदा, परी तीही मानसे एवढे लक्षात ठेवा, परी तीही मानसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी सर्वथा न येते टाळता, चिंता जगी सर्वथा न येते टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. दुपटीने देत असे जो ज्ञान आपण घेतलेले, दुपटीने देत असेल जो ज्ञान आपण घेतलेले, तोच गुरूंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आवडली असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.